राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा त्या ठिकाणी झालेली आहे. सोयाबीनचे बाजारभाव हे वाढलेले असून मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये एवढा भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. सोयाबीनची आवक आता घटलेली आहे आणि यामुळे बाजारभावामध्ये मोठी तेजी त्या ठिकाणी आलेली आहे. मेहकरसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, यवतमाळ असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, राजुरा बाजार समिती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पाच जूनच्या बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सोयाबीनला तीन हजार सातशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. आवक झाली बघा एकशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे बघा शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झाली बघा तीनशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बघा अमरावती. आवक झाली तर एकोणीसशे त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो इथं चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे अकराशे एक्क्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे चौदाशे चौसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे चिखली. आवक झाली बघा पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. <clears throat> यानंतरची काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा सतराशे तेवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शे- शेतकरी मित्रांनो मलकापूर. आवक झाली बघा तीनशे एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला मलकापूर बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे काटोल नागपूर. आवक झाली बघा साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.